आपलं वाटोळं झालं, हिंजवडीतील कंपन्या बाहेर राज्यात चालल्यात असं म्हणत अजित दादा थेट सरपंचावरच संतापले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित दादा हे आपल्या सकाळी लवकर पाहणी दौऱ्यावर अनेकदा जातात. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांसह सर्वांचेच प्रारंभ उडालेली पाहायला मिळते. अजित दादा दोन आठवड्यांनी पुन्हा एकदा हिंजवडीमध्ये नागरी समस्या आणि विकास कामांच्या सुरुवातीची माहिती घेण्यासंदर्भात पाहणीसाठी आले होते. या भेटीदरम्यान दादांनी जो कोण मध्ये येईल त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. त्यासोबतच त्याचवेळी हिंजवडी गावचे सरपंच यांना दादांनी सर्वांसमोर झापल्याचं दिसून आलं. व्हिडिओ viral होत असून दादा इतके आक्रमक का झाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपलं असं ठरलंय की कुणी मध्ये आलं की तीनशे त्रेपन्न दाखल, कुणीही असलं, अजित पवार जरी मध्ये आला तर तीनशे त्रेपन्न करायचं, बाकीचं कुणाचं ठेवायचं नाही.
पन्नास पन्नास वर्ष
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर गाव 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 सर एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय पर्याय रस्ते सर आहेत दादा, सर आहेत ना, पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढा पदर आणले तर.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम- सगळे I T park चाललं बाहेर, जर तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं ब- बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला.
यावर आता तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.